बापू, या ठिकाणी अ, करमाळा तहसील येथे आपण आज निवेदन दिलेलं आहे, कशा संदर्भातलं निवेदन आहे?
जय भीम. मी वंचित बहुजन आघाडी जिल्होपाध्यक्ष सुभाष ओहोळ. आज गट विकास अधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलं आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. करमाळा तालुक्यातील कुंभारगाव या ठिकाणी बौद्ध समाज एकोणीसशे अठरापासून गायरान जमीन कसून खात आहे आणि त्याच्यावरती त्या सर्व कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू आहे. सोळा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू आहे. तर त्याच जागेवरती एम एस सी बीकडून सबस्टेशन उभा राहत आहे. ते सबस्टेशन उभा राहण्यासाठी दुसरीकडे जागा शिल्लक आहे. एकशे एकावन्न गट नंबरमध्ये जागा शिल्लक आहे, माळरान जमीन आहे, परंतु सबस्टेशनने त्याच ठिकाणी घाट धरला आहे की याच ठिकाणी सबस्टेशन उभा करायचं. आमची सबस्टेशनला एक विनंती आहे की तुम्ही त्या ठिकाणी जर सबस्टेशन उभा केलं तर सर्व लोकांवरती, बौद्ध समाजातील सर्व लोकांवरती उपासमारीची वेळ येईल. तुम्हाला विनंती आहे की आपण त्या ठिकाणचं सबस्टेशन तिथून रद्द करून एकावन्न गट नंबरमध्ये सबस्टेशन उभं करावं अशी आम्ही आम्ही त्यांना विनंती करत आहोत.
अ, पण तो आपल्या विनंतीला ते मान देतील का? किंवा तुम्ही जे म्हणताय दुसरीकडे उभा करावं, जागा असताना सुद्धा मग त्याच जागेत तुमच्या म्हणजे ज्या ठिकाणी बौद्ध समाज राहतो त्याच ठिकाणी सबस्टेशन उभारण्याचा घाट का घातला जातो?
तर घाट घाल घालण्याचं कारण आहे की त्यांना अजून त्यांचं आमचं आणि त्यांचं आणि काही संभाषण झालेलं नाही, परंतु त्यांनी असे त्यांनी जागा ती नियोजित केलेली आहे.
बापू, अ, गेल्या काही दिवसांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करमाळा तहसील येथे एक मोर्चा सुद्धा काढण्यात आला होता तरडगाव येथील लोकांच्या समस्यांसंदर्भात. त्या ठिकाणी सुद्धा बौद्ध समाज किंवा इतर सर्वच समाजाची लोक गायरान जमीन कसून खातात, त्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारचा एक शासनाचा अ, डाव होता. मग प्रत्येक वेळेस अशा ठिका अशाच अ, म्हणजे अल्पसंख्याक समाजावर अन्याय होताना दिसून येतोय का?
अल्पसंख्याक समाज म्हणजे बौद्ध समाजाला पूर्वीच्या काळापासून जमिनीच नव्हत्या स्वतःच्या करून कसून खायला. मग शासनाने जे काय गायरान जमीन होत्या पडीक होत्या त्या करून खायला त्याला महारवतन दिलं होतं. ज्या ठिकाणी महारवतन मिळालं नाही त्या ठिकाणी गायरान ज्या ठिकाणी पडीक असेल त्या ठिकाणी बौद्ध समाज कसून खात होता, त्याच्यावर त्याचा कुटुंबाचा उदरनिर्वाह होत होता. पोटेगावमधली परिस्थिती त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प मंजूर झालेला आहे, पण आमची मागणी एवढीच आहे की त्याच जागेवर न करता दुसऱ्या जागेवर उभा करावा. काल प्रांत मॅडम समोर कुर्डवाडीला आमची मिटिंग झाली, त्या लोकांबरोबर आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये मॅडमनी सांगितलं की दुसऱ्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करा, दुसऱ्या ठिकाणी सौर ऊर्जा बसवण्याचा आम्ही प्रयत्न करू अशी त्यांना आम्ही विनंती केली. त्यांनी आमच्या सूचना ऐकलेल्या आहेत.
अ, जर आप आपण जी मागणी केली आहे ती मागणी पूर्ण नाही झाली तर आपली भूमिका काय असणार?
आज आम्ही कुंभारगावच्या संदर्भामध्ये जे निवेदन देत आहोत, सबस्टेशन त्याच ठिकाणी जर उभा राहण्याचा त्या सबस्टेशन सौर महावितरण खात्याने जर घाट घातला तर आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि कुंभारगावमधील बौद्ध समाजातील सर्व कुटुंब घेऊन त्यांच्या मुलाबाळासकट सर्व महिला सकट आम्ही या ठिकाणी येऊन करमाळा तहसीलवर बी डी ओ ऑफिसवर तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन छेडणार आहोत.
अ, सब जी महा वीज वितरण कंपनी आहे त्या ठिकाणी आपण म्हणजे संभाषण साधले का या संदर्भात?
त्यांना पत्र दिले, वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्याला कुंभारगावचे सर्व लोक घेऊन त्यांना पत्र दिले की आम्ही तुम्हाला दु पर्यायी व्यवस्था दुसरीकडे जागा देतोय, त्या ठिकाणी तुम्ही सबस्टेशन उभा करा.
गटविकास अधिकाऱ्यांशी काय बोलणं झालं का या संदर्भात?
गटविकार विक गटविकास अधिकारी आणखीन आलेले नाहीत, आल्यानंतर त्यांच्या संग आम्ही बोलू.
तुमचं नाव काय?
नाव सांग.
नंदू नंदू भालेराव, कुंभारगाव.
कुंभारगाव म्हणा, बोला.
काय नेमकी तुमची समस्या काय काय
ते आमच्या समस्या अशा आहेत की एकशे दहा गट नंबर हा गायरान असून तो आम आम्ही आजोबांच्या काळापासून आजोबा पण खात होते आणि आमचे वडील पण करून खात होते आणि आता आम्ही पण खातोय ते. तर त्याच्यामध्ये आता हे नवीन प्रोजेक्ट आलेला आहे सबस्टेशन, ह्याच्यासाठी ते रद्द होण्यासाठी आम्ही
नि निवेदन दिले.
ओहोळ बापूंकडे आलेलो आहे, निवेदन दिलेलं आहे आम्ही इथे.
काय वाटतं, शासन तुमच्या निवेदनाची दखल घेईल का?
होय,
कोण शासन?
होय, जर नाही घेतली तर आम्ही बापूंच्या सल्ल्याने इथे आंदोलन, तीव्र आंदोलन करू आम्ही.
आम्हाला जगाला तेवढंच साधन आहे,
आम्हाला जगण्यासाठी तेवढंच साधन आहे. आम्हाला जमिनी थोड्या थोड्या असल्यामुळं सर्व समाजाला
दुसरीकडे जमीन नाही.
दुसरीकडे तिथं तीस एकराचा गट आहे तो
जमीन किती एकर आहे तिथं? तुमच्या वाटणीला किती येते?
का आम्हाला काय एक एक एकर येते, एक एक सव्वा सव्वा एकर येते ते.
आमच्या दीड एकर येते या. सोळा कुटुंब आहेत.